निघायचं आपलं. हा.
परांड्याची बैठक कॅन्सल काय मुळे केली होती ना परांड्याला बैठक?
हा
नाही, मग परांड्याची बैठक कॅन्सल करता हो तुम्ही.
इथं हे अपमान करून घ्यायचा होता ना. अहो, खुशाल तुम्ही आता सांगता आता बॅनरवर हे असतंय काय बाहेर ठेवल्यावर ठीक आहे. अ, तसलं अंधारात बोलू नका कुणाला हो.
अहो, जिल्ह्यात एकच आमदार आहे, त्या आमदाराचा फोटो नसल्यावर काय तिथं
ते काय आमदार अंधारात बोलायचं आणि काय झाकणार आहे काय?
हा. हा?
ती पदन बिन आम्हाला काय तिथं काय तामलपत्र घेऊन आले काय?
नाही नाही, काय गरज नाही
साहेब आहे तर पद आहे, नाही तर काय नाही.
इथं बसलेले.
सगळी येते, सगळ्याची यादी आमच्याकडे.
हा.
आम्ही का बसत होतो बाहेर थांबायचो आम्ही इथं जिल्हा लागल्यावर.
हा?
हा मग साहेबांनी तिथं काय हेव देव केलं काय असं?
हा? साहेबांनी गावात कुणाला विचारलं नाही, विचारलं का कुणाला?
हा आम्ही मागं सरलो ना, जाऊ द्या. आम्ही मागं सरलो, जाऊ द्या.
जाऊ दे, गरजेचं आहे, जाऊ दे.
हा मध्ये नाही काय नाही विचारतो आम्ही.
पक्षाची आढावा बैठक आहे, पक्षाची आढावा बैठक आहे.
आता पक्षाचे निरीक्षक आहे, त्यांना विचारतो आम्ही बोलतो.
साहेबाचा फोटो पाहिजे.
नाही नाही, एकदा नाही तीनदा झाले काय
अ,
हा?
एकदा झालंय
किती वेळ झाला हे?
हा?
पहिली बार आहे का? आम्ही का बसतोय म्हणजे काय आम्हाला आखली नाही तर काय
म्हणा साहेब
येऊ नका
बोलायचं नाही आम्हाला तुम्हाला इकडं. आम्हाला तुम्ही सांगू बी नाही आणि गरज बी नाही, आम्ही
बोलतो आम्ही
पाहिजे का नाही तिथं?
विचारू.
तिथल्या बॅनरवर फोटो पाहिजे का नाही सांग?
तिथं फोटो पाहिजे.
हा बाहेरचा आम्हाला काय संबंध आहे?
बाहेर तुम्ही काय बी करा, आम्हाला त्याच्यात पक्षाचे
बाहेरचा आम्ही बोलतच नाही आणि गरज बी नाही. अहो तुम्ही स- आता मला सांगा, बैठक लावली, बॅनर सगळी हजार तिथं साहेबाचा फोटो नाही, आम्हाला लाज आहेत का नाहीत?
अहो जिल्ह्यात पक्षाचे एकमेव आमदार आहे साहेब म्हणजे.
हा पक्षापेक्षा आम्हाला काय घेणं नाही, आम्हाला साहेबच पक्ष आणि साहेब सर्वस्व आहे.
हा?
अहो काय गरज आधी का चुका करायच्या?
मग हे बाकीचे पक्षाचे आम्ही पक्ष पक्ष सेवा केलेली माणसं आहेत आम्ही.
हा
एकोणीसशे एकोणनव्वद नव्वद पासून
आता आले तुम्ही, स्वतः आले.
सगळे खासदार आमदार सगळे बघितलेले.
मग तुमच्या नियंत्रण तुमच्याकडे नियोजन आहे म्हणून तुम्ही काय बी करायचं ते आम्ही ऐकून घ्यायचं. हा मला विचारू नाही तर सर विचारायची बी काय गरज नाही, चट त्यांना कळल.
नाही नाही, त्यांना विचारायचं
हा काय विचारायचं?
नाही नाही, त्यांना बोलवून जाऊ ना.
विचारायचं समोरासमोर विचारायचं.
ते आले नाही म्हणते पुन्हा.
पक्षाचे समन्वयक म्हणून आलेत ना, त्यांना समोरासमोर विचारायचं.
भूम परांडा आला नाही म्हणते ना. आपण त्यांची भेट घेणं काम आहे.
हा.
भूम परांडा आला नाही म्हणून सांगते.
अरे काय हे डोळं मारायला आम्हाला काय लाजा बीजा इज्जत आहेत का साहेबामुळे आम्ही? हा आणि तुम्ही बॅनर नाही, तुम्ही डोळा हाणता मागून अंधारात काय संबंध आहे? तुम्ही बाहेर बॅनर लावला त्याला आम्ही बोलत नाही. तुम्ही बैठक लावता जिल्ह्याची आणि बैठकीवर बॅनरला बॅनरवर हा काय संबंध नाही आम्हाला.
वैयक्तिक तुमच्या बॅनरवर आमचं ऑब्जेक्शनच नाही काही.
हा
वैयक्तिक तुम्ही काही बी लावा, पक्षाची समन्वय बैठक आहे, समन्वय बैठक आहे.
सावंत साहेबाचा बॅनरवर फोटो आम्ही कशाला बैठकीला बसायचं? काय संबंध आहे आमचा?
आमचे तीन तालुके वगळून तुमची बैठक घ्या, आम्हाला गरज नाही त्याची.
हा लावा तुम्ही तुमचे, तुम्हाला आम्हाला काय घेणं नाही.
फक्त समन्वय घेणारच आम्ही आमच्या त्यांना
बैठकीची गरज नाही, काय गरज नाही.
हा, साहेब विद्यमान आमदार आहेत पक्षाचं, उपनेते आहेत.
म्हणणं मांडू काय आहे ते.
सगळ्यांनी कुणी लाभ घेतला नाही सांगा बरं साहेब,
हा
हा?
पालकमंत्री असताना एखादं नाव सांगा बरं.
हा. मग बोलतोच ना मग काय करायचं
बोलू की मग रस्त्यावर, मग आम्ही आत कशाला बसू?
आता बसायचं तुम्ही.
अहो अहो मला सांगा ना, अख्ख्या बॅ- रस्त्यावर थांबा थांबा रस्त्यावर.
ही दुसरी तिसरी वेळ आहे हो, ही दुसरी तिसरी वेळ ही आता आली आहे.
हा अण्णा रस्त्यावर यायचं काय राहिलंय? इथं सगळं जग बघतंय की साहेबाच्या बॅनरवर फोटो नाही. आम्ही रस्त्यावर आणलंय काय?
पासष्ट अडुसष्ट अडुसष्ट वर्ष झालं.
आम्ही नाही आणलं, तुम्ही आणलंय आधी. हे कधी ना कधी होणारच होतं. तुम्ही एवढ्याला बॅनर लावता त्याच्यावर साहेबाचा फोटो नाही.
हो, आम्ही आपलं कसं आहे, आमचं आपलं.
ठीक आहे, तुम्ही बैठकीला फोटो टाकीत नाही, ठीक आहे.